श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपण सर्व स्वामी भक्त असून स्वामींची सेवा आपण करत असतो. यामध्ये आपण स्वामींची नित्यसेवा करतो, तर आपली कुठली तरी इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण स्वामी महाराजांची अकरा किंवा एकवीस गुरुवार करत असतो. त्याचप्रमाणे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकशे आठ पारायणंसुद्धा काही जण करत असतात. तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही स्वामी महाराजांची खूप श्रद्धेने संकल्पयुक्त कोणतीही सेवा केली, पण तरीसुद्धा तुमची कोणतीच इच्छा ही या सेवेने पूर्ण झाली नाही, तर मग अशा वेळेस आपण स्वामी समर्थ महाराजांची तीन गुरुवारांची ही सेवा करायची आहे. स्वामी महाराजांच्या या तीन गुरुवारची ही सेवा अगदी साधी सोपी अशी आहे आणि ही सेवा कोणीही करू शकतं अशी आहे. अगदी जॉबला जाणाऱ्या महिलासुद्धा स्वामी समर्थ महाराजांच्या या तीन गुरुवारची सेवा करू शकते. जॉब करणारे ताई आणि दादा असतील, पण अशा सर्वांनाच वेळेअभावी स्वामी समर्थ महाराजांचे अकरा किंवा एकवीस गुरुवार हे व्रत काही करता येत नाही, कारण अकरा दिवसांच्या किंवा एकवीस दिवसांच्या या गुरुवारांच्या सेवेमध्ये या सेवेला जवळजवळ एक ते दीड तास हा लागत असतो आणि जॉब करत असल्यामुळे वेळेअभावी इतका वेळ हा सेवेला या ताईदादांना देता येत नाही. पण स्वामी महाराजांच्या या तीन गुरुवारच्या सेवेला खूप वेळ काही हा लागत नाही. त्यामुळे खूप साधी सोपी आणि त्वरित फळ देणारी स्वामी महाराजांची ही तीन गुरुवारची सेवा कोणीही करू शकतं. अतिशय फलदायी अशी ही सेवा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ महाराजांची ही तीन गुरुवारची सेवा आपल्याला कशी करायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आणि तुम्हालासुद्धा जर ही स्वामी समर्थ महाराजांची तीन गुरुवारची सेवा करायची असेल तर मग तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे हे तीन गुरुवारांचे व्रत आपल्याला कसे करायचे आहे आणि कोणती सेवा करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की मिळेल. खूप भक्तांना या सेवेचा अनुभव हा आलेला आहे. तुम्ही जेव्हा तीन गुरुवारच्या या व्रतांना सुरुवात करता तर तेव्हा तुमचे तीन गुरुवार पूर्ण होण्याच्या आधीच तुमची इच्छाही पूर्ण झालेली असते. तीन गुरुवार पूर्ण होण्याच्या आधीच स्वामी महाराज तुमची कोणतीही कठीणातली कठीण जरी इच्छा असली तरीसुद्धा ती पूर्ण करत असतात. फक्त आपल्याला ही सेवा करत असताना पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने करायची आहे आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी तितकेच कष्ट आणि मेहनतसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवारांचे व्रत किंवा एकवीस गुरुवारांचे व्रत हे बऱ्याच जणांनी केलेले आहेत, पण आज मी तुम्हाला स्वामी महाराजांचे तीन गुरुवारचे व्रत हे कसे करायचे आहे याबद्दलच सांगणार आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या या तीन गुरुवारांच्या व्रतांमध्ये आपल्याला हे व्रत तीन गुरुवारी करायचे आहे.
या तीनही गुरुवारी आपल्याला उपवास करायचा आहे आणि तुम्ही महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारपासून या व्रताला सुरुवात करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीन गुरुवारांच्या या व्रताची ही सेवा सुरू करत असताना आपल्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा एक फोटो हा असला पाहिजे, कारण ही सेवा सुरू करत असताना स्वामी महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरात हे असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून एक छोटा का असेना स्वामी महाराजांचा फोटो हा आपल्या देवघरामध्ये असला पाहिजे किंवा मग तुमच्या देवघरात तुम्ही मूर्ती ही जरी ठेवली तरीसुद्धा चालेल. स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. तर ही सेवा सुरू करत असताना आपल्याला पहिल्या गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपले स्नानादी नित्यकर्म आपल्याला आटपून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये असलेल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर अभिषेक करून ती मूर्तीसुद्धा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि त्यानंतर या मूर्तीला किंवा फोटोला आपल्याला चंदन आणि अष्टगंध लावायचा आहे. तसंच हिना अत्तरसुद्धा या मूर्तीला किंवा फोटोला आपल्याला लावायचं आहे. आणि तसंच स्वामी समर्थ महाराजांची आवडती पिवळी फुलं ही आपल्याला स्वामींना अर्पण करायची आहेत. आणि या पद्धतीने स्वामी महाराजांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला या सेवेचा संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा करावा हे तर सर्वांना माहीतच आहे. संकल्प घेण्यापूर्वी आपल्या देवघरामध्ये आपल्याला दिवा अगरबत्ती हे लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या सेवेचा संकल्प करायचा आहे. तर संकल्प करत असताना आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला थोडंसं पाणी, हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फुल हे घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा संकल्प करत असताना सर्वात आधी आपल्याला आपलं नाव हे सांगायचं आहे, त्यानंतर आपलं गोत्र सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही स्वामींना सांगायचं आहे की स्वामी समर्थ महाराज, आजपासून मी तुमची तीन गुरुवारांच्या या व्रताची सेवा करणार आहे. आणि त्यानंतर तुमची जी कुठली इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना सांगायची आहे. आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना तुम्ही प्रार्थना विनंती करायची आहे की स्वामी समर्थ महाराज, तुम्ही माझी ही तीन गुरुवारांची व्रतसेवा माझ्याकडनं तुम्ही पूर्ण करून घ्या. ही तीन गुरुवारांची व्रतसेवा तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या आणि माझी इच्छासुद्धा पूर्ण करा. तर असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या हातामध्ये जे काही पाणी, फूल, गंधाक्षता तुम्ही घेतलेलं आहे तर ते तुम्हाला तांबणामध्ये किंवा एक प्लेटमध्ये सोडून द्यायचं आहे. आणि संकल्प केलेलं हे पाणी तुम्ही तुळशीला सोडून इतर कुठल्याही झाडाला टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तीन गुरुवारांच्या व्रतांचा या संकल्प करून आपला झालेला आहे. आणि आता आपल्याला सेवा काय करायची आहे तर ही सेवा तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही कधीही करू शकतात. तुम्हाला ही सेवा करण्यासाठी जर सकाळी वेळ मिळाला तर तुम्ही सकाळी करा, नाहीतर संध्याकाळीसुद्धा ही सेवा तुम्ही करू शकतात. पण फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये तुम्ही ही सेवा करू नका, कारण ही दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे या काळामध्ये ही सेवा करायची नसते.
या सेवेमध्ये आपल्याला तीनही गुरुवारी उपवास करायचा आहे. जेव्हा आपण अकरा किंवा एकवीस गुरुवारांचं व्रत करत असतो तर त्या गुरुवारांच्या व्रतामध्ये आपण साबुदाण्याची खिचडी ही सुद्धा खाऊ शकतो. म्हणजे या अकरा किंवा एकवीस गुरुवारांच्या सेवेमध्ये आपण तिखट आणि मीठ हे खाऊ शकतो, पण या तीन गुरुवारांच्या सेवेमध्ये उपवास करत असताना आपल्याला मीठ आणि तिखट हे खायचं नाहीये. म्हणजे या सेवेमध्ये तुम्ही हे व्रत करत असताना फक्त फलहार करू शकतात. म्हणजेच या तीन गुरुवारांच्या व्रताच्या उपवासामध्ये आपल्याला फक्त फळं खायची आहे. कुठल्याही प्रकारे तिखट मिठाचे कोणतेही पदार्थ आपल्याला चुकूनही खायचे नाहीयेत. आणि हा उपवास आपल्याला दिवसभर करायचा आहे आणि संध्याकाळी सेवा करून झाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे, स्वामी महाराजांची आरती करायची आहे आणि त्यानंतरच हा उपवास आपल्याला सोडायचा आहे. आणि हा उपवास आपल्याला तीनही गुरुवारी करायचा आहे. फक्त या सेवेचा संकल्प हाच फक्त आपल्याला पहिल्या गुरुवारी करायचा आहे. इतर पुढच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या गुरुवारी आपल्याला संकल्प हा करायचा नाहीये, तर तो पहिल्याच गुरुवारी करायचा आहे. आणि उपवास मात्र आणि सेवासुद्धा आपल्याला तीनही गुरुवारी करायची आहे. तर आता आपल्याला सेवा कोणत्या करायच्या आहे, तर यामध्ये स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकूण एकवीस अध्याय आहे आणि हे पूर्ण एकवीस अध्यायांचं पठण आपल्याला या तीन गुरुवारांच्या सेवेमध्ये करायचं आहे का, तर नाही, आपल्याला फक्त तीन गुरुवार ही सेवा करायची आहे. त्यामुळे ही तीन गुरुवारांची सेवा करत असताना बघा, या ग्रंथामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. तर आपल्याला पहिल्या गुरुवारी स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील एकूण पहिले सात अध्याय हे पहिल्या गुरुवारी पठण करायचे आहेत. म्हणजे पहिल्या गुरुवारी पहिले एक ते सात हे अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत आणि त्याच्या पुढच्या दुसऱ्या गुरुवारी आपल्याला आठ ते चौदा हे अध्याय पठण करायचे आहेत आणि तिसऱ्या गुरुवारी पूर्ण राहिलेले पंधरा ते एकवीस अध्याय हे आपल्याला तिसऱ्या गुरुवारी पठण करायचे आहेत. तर या पद्धतीने पहिल्या गुरुवारी सात, दुसऱ्या गुरुवारी त्याच्या पुढचे सात आणि तिसऱ्या गुरुवारी त्याच्या पुढचे सात अशा पद्धतीने हे स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. म्हणजेच पूर्ण स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाला पूर्ण एक ते एकवीस अध्यायांचं एकाच बैठकीमध्ये पठण करण्यासाठी आपल्याला जवळजवळ एक ते दीड तास हा लागत असतो. तर हे संपूर्ण एक ते एकवीस अध्याय आपल्याला एकाच गुरुवारी पठण करायचे नाहीयेत, तर पहिले सात अध्याय पहिल्या गुरुवारी, त्याच्या पुढचे सात अध्याय दुसऱ्या गुरुवारी आणि त्याच्या पुढचे सात अध्याय तिसऱ्या गुरुवारी या पद्धतीने स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं अध्यायांचं पठण आपल्याला या तीन गुरुवारांमध्ये करायचं आहे. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अकरा माळी जप करण्याची आपल्याला काहीच गरज नाही, आपल्याला फक्त तीन माळी या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर फक्त एक वेळेस आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तर बघा, अशी किती साधी सोपी ही सेवा आहे, अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये होणारी अशी ही सेवा आहे. आणि म्हणूनच अशी ही त्वरित फलं देणारी, आपली इच्छा पूर्ण करणारी स्वामी समर्थ महाराजांची तीन गुरुवारची सेवा अगदी कोणीही करू शकतं. पण या ज्या सेवा आहेत तर त्या आपल्याला आपल्याच घरी करायच्या आहेत. म्हणजे जर तुम्ही बघा पहिल्या गुरुवारी सुरुवात केली आणि आज तुमचा पहिला गुरुवार झाला आणि पुढच्या दुसऱ्या गुरुवारी जर तुम्ही कुठे बाहेरगावी गेलात तर तिथे तुम्ही ही सेवा करू शकतात का? तर नाही. ही तीन गुरुवारांची व्रताची सेवा ही आपल्याला पूर्णपणे आपल्याच घरी करायची आहे, कारण ही सेवा संकल्पयुक्त सेवा आहे. त्यामुळे ही सेवा आपल्याला आपल्याच घरी तीनही गुरुवारी करायची आहे. दुसऱ्यांच्या कोणाच्याही घरी जाऊन ही सेवा आपल्याला करायची नाहीये. तर अशा पद्धतीने ही सगळी सेवा आपल्याला या तीन गुरुवारांच्या व्रतामध्ये करायची आहे. तर या सेवेला कोणते नियम आपल्याला पाळायचे आहे? तर या सेवेमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा नियम आहे, तो आपल्याला पाळायचा आहे आणि हा नियम स्वामी महाराजांच्या प्रत्येक सेवेला लागू होत असतो. तर त्यामध्ये आपल्याला या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारचा मांसाहार हा करायचा नाहीये. पहिल्या गुरुवार या व्रताला तुम्ही सुरुवात केली तर तिसरा गुरुवार होईस्तोवर तुम्हाला तुमच्या घरामध्ये मांसाहार हा तुम्हाला स्वतःला करायचा नाहीये. आणि जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही इतर कोणालाही या तीनही गुरुवारांच्या व्रताच्या या सेवेमध्ये तुम्ही हे तीन गुरुवार पूर्ण होईस्तोवर मांसाहार हा कोणालाही करू देऊ नका. आणि घरचे जरी ऐकत नसतील तर तुम्ही तरी तीन गुरुवारांची ही व्रतसेवा पूर्ण होईस्तोवर मांसाहार हा चुकूनही करू नका. या सेवेचं उद्यापन होईस्तोवर आपल्याला मांसाहार हा करायचा नाहीये. आणि ही सेवा सुरू असताना जर तुम्ही परान्न टाळलं तर अतिशय उत्तम. पण जर तुम्हाला बाहेर मेसचं किंवा कुठलं हॉटेलचं जर खावं लागलं तर तुम्ही सर्वात आधी तीन वेळा गायत्री मंत्र पठण करायचा आहे आणि त्यानंतर परान्न हे ग्रहण करायचं आहे. पण शक्य झाल्यास तुम्ही परान्न हे टाळाच. आणि परान्न खाण्याचा हा नियम जर तुम्हाला पाळता येत नसेल तर निदान तुम्ही मांसाहार हा तरी कडकडीत बंद करा. ज्यांना बाहेरचं मेसचं खावं लागत असेल तर त्यांच्यासाठीच हा नियम आहे की त्यांनी परान्न नाही टाळलं तरी चालेल, पण मांसाहार हा त्यांनी कडकडीत बंद करायचा. आणि आता या सेवेचं उद्यापन आपल्याला कसं करायचं आहे, तर या सेवेचं उद्यापन करण्यासाठी सुद्धा खूप काही करण्याची गरज नाही. तर आपण तिसऱ्या गुरुवारी आपल्या घरामध्ये संध्याकाळी जो काही स्वयंपाक बनवू तर त्याचा नैवेद्य स्वामी समर्थ महाराजांना दाखवायचा आहे. मग यामध्ये अगदी तुम्ही भाजीपोळी बनवली तरीसुद्धा चालेल किंवा वरण भात भाजीपोळी असा नैवेद्य केला तरीसुद्धा चालेल, किंवा मग काहीच शक्य नसेल तर तुम्ही निदान गोडाचा एखादा पदार्थ म्हणजे खीर किंवा शिऱ्याचा प्रसाद हा करून स्वामी समर्थ महाराजांना त्याचा नैवेद्य हा दाखवू शकता. आणि त्यानंतर स्वामी महाराजांची आरती करायची आणि उपवास सोडायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या घराजवळ असलेल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात तुम्हाला जायचं आहे आणि तिथे नारळ, खडीसाखर किंवा पेढा किंवा बेसनाचे लाडू किंवा एखाद्या कुठल्याही मिठाईचा नैवेद्य हा स्वामी समर्थ महाराजांना घेऊन जाऊ शकतात. स्वामी महाराजांच्या केंद्रात जाऊन त्यांना मुजरा करून तिथे आपण त्यांना या पद्धतीने नैवेद्य हा दाखवू शकतो. याचं उद्यापन करत असताना एखादी जोडी जेवू घातली पाहिजे किंवा लहान मुलांना जेवू घातलं पाहिजे असं काहीही नाही. आणि जर तुम्हाला या तिसऱ्या गुरुवारी तुमच्या यथाशक्ती यथाभक्तीनं एखाद्या गोर गरजू गरीब व्यक्तीला अन्नदान म्हणा किंवा एखाद्या वस्तूचं दान करता जर येत असेल तर मग तुम्ही तसं सुद्धा करू शकता. किंवा मग केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही एखादं फळ किंवा मिठाई प्रसाद म्हणून देऊ शकतात. तुमच्या यथाशक्ती यथाभक्ती हे उद्यापन तुम्ही करू शकतात. तर अशी ही अगदी साधी सोपी तीन गुरुवारांच्या व्रताची सेवा आहे. खूप भक्तांनी ही सेवा केलेली आहे आणि या सेवेचा अनुभव त्यांना पहिल्या किंवा शेवटच्या तिसऱ्या गुरुवारपर्यंत आलेलाच आहे. आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा ही तीन गुरुवारांच्या व्रताची सेवा पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने नक्की करून बघा. स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवा. नक्कीच तुमची जी कुठली इच्छा असेल ती इच्छा तुमची स्वामी महाराज नक्की पूर्ण करतील.
तुम्ही फक्त स्वामी महाराजांवर विश्वास ठेवा आणि ही सेवा करा आणि तुम्हाला जो अनुभव येईल तर तो तुम्ही मला नक्की सांगा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.